श्री स्वामी समर्थ. आज आपण सिल्क थ्रेडच्या सिम्पल अशा राख्या बघणार आहोत. त्यासाठी लागणारं मटेरियल आहे ball chain, silk thread, fabric glue आणि इथे टाय करण्यासाठी रशी घेतलेली आहे आणि हा असा हार्ड असा एक पेपर आहे तो घेतलेला आहे. घरात अवेलेबल असलेला कोणताही हार्ड पेपर वापरायचा. सर्वप्रथम आपण जे सिल्क थ्रेड आहे त्याचे 25 असे राऊंड करून घेणार ते. हा मी रायटिंग पॅड घेतला आहे माझ्या मुलीचा. तुम्ही तुमच्याकडे बोर्ड वगैरे एखादा असेल तर तो वापरू शकता. आणि आता 25 राऊंड घेतले. त्याच्यानंतर आपण इथे स्टिक करून घेणार आहोत. आधी स्टिक करून घेते मी थोडंसं हे फॅब्रिक ग्लू लावून, त्याच्यामुळे काय होतं दोरे आहेत ना ते सुटत नाहीत. हा आपण आता तो पेपरचा जो हार्ड पेपरचा तुकडा घेतला होता त्याच्यावरती आता आपण थोडंसं फॅब्रिक ग्लू लावणार आहोत आणि सिल्क थ्रेडने त्याला गुंडाळून घ्यायचं आहे. बॅक साईडला मी पूर्ण फॅब्रिक ग्लू लावला होता, त्याच्यामुळे काय होतं जे आपले सिल्क थ्रेड आहे तो हालत नाही, जागेवरून प्रॉपर बसला जातो. तर अशा प्रकारे आपण प्रॉपर ह्याला गुंडाळून घ्यायचं आहे आणि उरलेला थोडासा उरला होता जो सिल्क थ्रेड तो आपण कापून टाकला आहे आणि कडा वगैरे सगळ्या प्रॉपर सील करून घ्यायच्या त्याच्या. आणि आता आपण बॉल चेन कापून घेणार आहोत त्याच्या साईजमध्ये. आपण ए इनिशियलचं हे बनवतो आहे ए, त्याच्यासाठी मग लागणारे जे बॉल चेन आहे ते पण आपण प्रॉपर कट करून घ्यायचे आहेत. आणि आपण थोडं डिझाईनसाठी सिंगल सिंगल बॉल्स पण आपण कट करून ठेवले होते थोडेसे. आता आपण हे ग्लू गमच्या ह्यानी मस्त असं चिटकवून घ्यायचं आहे. इथे बघा ए इनिशियलचं पण मी अशा प्रकारे लावून घेतलं आणि आपलं इनिशियल रेडी झालं आहे. आणि ते छोटे छोटे बॉल होते ते आपण साईडहून असे त्याला लावणार आहोत. ते लावू शकता किंवा नाही लावले तरी चालतात. मी जस्ट आपली rakhi रेडी आहे. थोडंसं तिला सुकवून घ्यायची आणि सुकल्यानंतर मग मध्यभागी इथे फॅब्रिक ग्लू लावून जी दोरी आहे टाय करण्यासाठी तिचा मध्यभाग घेऊन बरोबर लावून घ्यायची आहे. आणि अशी ना बॅग असतात आपल्याकडे, त्याच्या बॅगचं हे मी कापून घेतलेला तुकडा तो वरून असा फॅब्रिक ग्लूनी चिटकवून घ्यायचा आहे. आणि ॲडिशनली जे आपलं सिल्क थ्रेड आहे त्याचे 4 पदर सुईमधून ओवून घेऊन त्याला 2 असे स्टिचेस मारून घ्यायचे, म्हणजे दोरी आणि राखीला, त्यामुळे rakhi अजिबात हालत नाही. खूप कमी वेळामध्ये मस्त अशी rakhi तयार होते. तुम्हाला ह्या राख्या कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.